माझे नाव पाकिजा अब्दुल गनी अत्तार. मी शाळेत शिक्षिका व समुपदेशक आहे. मला लहानपणापासूनच चारोळी लिहिण्याचे वेड होतं. हळूहळू ते कवितेत रूपांतर झालं. आज मी शांतिसुमन फाउंडेशन संस्थेमध्ये आलेले आहे. शांतिसुमन फाउंडेशनचे संस्थापक श्री सचिनजी गवांदे सर यांनी नवोदित कवींना प्रोत्साहन देण्यासाठी Kavyapath हे चॅनल सुरू केलेलं आहे आणि आज या कवींना इथे आपल्या दुःख, वेदना, सुख, आनंद व्यक्त करण्यासाठी ज्या काही कविता लिहितात त्या कविता सादर करण्याची आज संधी त्यांच्यामुळे आम्हाला सर्वांनाच मिळालेली आहे. आज मी माझी कविता सावित्रीबाई फुले यांना समर्पित करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे माय. पुस्तकात भेटे माझी माय, पुस्तकात भेटे माझी माय, मुलींच्या शिक्षणाचा घातलाय घाट, मुलींच्या शिक्षणाचा घातलाय घाट. शेणगोळे शिव्या सोसलाय त्रास, शेणगोळे शिव्या सोसलाय त्रास, मुलींच्या शिक्षणाचा घेतलाय ध्यास, मुलींच्या शिक्षणाचा घेतलाय ध्यास. चूल व मूल हेच मुलींचे विश्व, चूल व मूल हेच मुलींचे विश्व, या विश्वातून काढण्याचे केले तू दिव्य, या विश्वातून काढण्याचे केले तू दिव्य. शिक्षणाचे महत्त्व दिले पटवून, शिक्षणाचे महत्त्व दिले पटवून, विधवा स्त्रियांना दिला आधार, विधवा स्त्रियांना दिला आधार. एक बाई शिकली तर कुटुंब शिकते, एक बाई शिकली तर कुटुंब शिकते, खरं आहे हे आज मला पटते, खरं आहे हे आज मला पटते. अनाथ मुलांची बनली तू माय, अनाथ मुलांची बनली तू माय, तुझ्यामुळे स्त्री आज सुखी आहे, तुझ्यामुळे स्त्री आज सुखी आहे.